आज आपण गुजरातमध्ये बनवली जाणारी एक पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत. अतिशय पौष्टिक आणि साधी सोपी रेसिपी आहे आणि त्याचबरोबर भरपूर अशी पौष्टिक देखील. भरपूर का तर ह्यामध्ये भरपूर आपण भाज्या देखील वापरलेल्या आहेत आणि डाळी देखील. तर नमस्कार, मी ज्योती आपलं JYOTI PATEKAR KITCHEN स्वागत करीत आहे. आज
गुजरातचा पारंपरिक आणि फेमस
हांडवा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्यानंतर एक छोटी वाटी मसूर डाळ, एक छोटी वाटी चणा डाळ, एक छोटी वाटी उडीद डाळ, त्यानंतर मूग डाळ आणि मसूर डाळ घेतलेली आहे. आता हे सर्व डाळी आणि जे तांदूळ आहेत ते सर्व आपल्याला एकत्र भिजवून घ्यायचे आहेत. तर डाळ आणि तांदूळ स्वच्छ असे धुवून दोन तीन पाण्याने हलक्या हाताने अगदी धुवायचे आणि मग ह्याला आपल्याला चार ते पाच तासांसाठी छान भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण उडदाची डाळ आणि तांदूळ भिजवतो की नाही इडली किंवा डोसे करण्यासाठी, अगदी तशीच पद्धत आहे. फक्त ह्यामध्ये आपल्याला सर्व डाळी आणि तांदूळ भिजवून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी हे तांदूळ आणि डाळी अगदी हलक्या हाताने धुवून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये भरपूर असं म्हणजे दोन ते अडीच ग्लास पाणी घालून आपल्याला हे छान असं चार ते पाच तासांसाठी भिजवून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये भिजवताना एक छोटासा चमचा आपल्याला मेथीदाणे घालायचे आहे. मेथीदाणे घातले की आपल्या जे बॅटर आहे ते फर्मेंटेशनला मदत होते, कारण मेथीदाणे खूप गरम असतात, त्यामुळे बॅटर म्हणजे पीठ आपलं लवकर आंबलं जातं. आता चार ते पाच तासानंतर हे जे एक्स्ट्राचं पाणी आहे म्हणजे भिजवून डाळी जे वरती पाणी आलेलं होतं ते एका पेल्यामध्ये मी काढून घेतलं आहे आणि एक मिक्सरचं जार घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला फक्त डाळ आणि तांदूळ घ्यायचा आहे, यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही. गरज लागलं तर आपण थोडंसं पाणी घालू शकतो. आता ह्यामध्ये मी अर्धी वाटी आंबट छान असं दही घेतलेलं आहे आणि ह्याची पेस्ट वाटून घेतली आहे. पाहू शकता अगदी बारीक वाटायची आहे, जास्त रवाळ नाही, जाडसर नाही, काहीच नाही, अगदी बारीक होता होईल तेवढे बारीक आपल्याला ह्याची म्हणजे हे दळून घ्यायचं आहे. छान आपण हे पाहू शकता पीठ तयार करून घेतलं आहे. आता हाताने किंवा चमच्याने असं थोडंसं दोन तीन मिनटं तुम्ही ह्याला फेटून घ्या.
जर हे पिठाला
एका डायरेक्शनने जर फेटलं ना तर मग पीठ आंबायला म्हणजेच फर्मेंटेशनची प्रक्रिया आहे ती लवकर होते आणि फर्मेंटेशन हे पीठ लवकर झाल्यामुळे ह्या पिठाला छान जाळी येते. हे पीठ किती छान फुगून आलेलं आहे पाहू शकता, म्हणजे छान आपलं पीठ फर्मेंट झालेलं आहे, छान याला जाळी पडलेली आहे. पाहू शकता खूप छान आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे हांडवासाठी. हे पहा, आता पीठ तर तयार आहे. यामध्ये आपण काही भाज्या आणि मसाले मिक्स करणार आहोत, तर त्या भाज्या पाहून घेऊया. तर मी इथे एक वाटी बारीक असा पातळ उभा चिरलेला कोबी घेतला आहे, एक छोटी वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, एक गाजर घेतलेला आहे छान किसून आणि एक शिमला मिरची पातळ लांबडी अशी चिरून घेतलेली आहे. आता हे सर्व भाज्या आपल्याला ह्या पिठामध्येच घालायच्या आहेत. तर तुमच्याकडे जो जेवढे म्हणजे भाज्या असतील किंवा कडधान्य जरी असतील ना तरी तुम्ही इथे वापरू शकता. त्याचबरोबर एक छोटा चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि एक छोटा चमचा मी हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. आता हे सर्व भाज्या आणि हे मसाले आपल्याला या पिठामध्येच चांगले मिक्स करून घ्यायचे आहे.
तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ज्या भाज्या तुमच्याकडे आहेत त्या भाज्या किंवा ज्या कडधान्य यामध्ये तुम्हाला वापरायचे असतील ते तुम्ही वापरू शकता. भाज्या वगैरे मुलं खात नाही तर अशा प्रकारे ह्यामध्ये भाज्या जर घालून दिला ना तर मुलं अतिशय आवडीने खातील. तर आपण हांडवा बनवायला घेऊया. पीठ तर आपलं छान तयार झालेलं आहे. पॅनमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं. त्यानंतर ह्यामध्ये घातलेले आहे एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता ह्या पॅनमध्ये हे छान असं लालसर आपल्याला करून घ्यायचं आहे आणि पूर्ण पॅनला आपल्याला हे तीळ आणि जी मोहरी आहे ती पसरवून घ्यायची आहे. आता ह्या पॅनमध्ये आपल्याला दोन वाट्या मी इथे हांडवाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर छोटा हांडवा बनवायचा असेल ना तर अगदी कमी हांडव्याचे पीठ म्हणजे अगदी एक छोटी वाटी जरी घेतली ना तरी देखील चालू शकते. छोटासा हांडवा तयार होईल, तो सुद्धा खूप सुंदर दिसतो. मी इथे मोठा हांडवा बनवणार आहे, त्यासाठी मी दोन वाट्या इथे पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हा हांडवा सात ते आठ मिनिटं अगदी मंद आचेवर शिजवून घ्यायचा. ह्या पिठामध्ये सोडा, इनो वगैरे काही घालायची गरज नाही. आपण छान या पिठाला फर्मेंट करून घेतलं होतं. आता हा हांडवा एका बाजूने छान असा शिजलेला आहे, म्हणजे वरची बाजू सुकलेली आहे. ह्याला पलटवून घ्यायचं आहे आणि सात ते आठ मिनिटं दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी मंद गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि हांडवा शिजवताना गॅसची आच आहे ना ती कधी पण मंद ठेवायची, म्हणजे आतपर्यंत तो छान शिजला जातो. तर पाहू शकता इथे छान मी हांडवा इथे शिजवून घेतलेला आहे, खूप छान मंद गॅसवर शिजलेला आहे. तर इथे आपला एक हांडवा छान असा तयार झालेला आहे. आता दुसरा सुद्धा आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर पॅनमध्ये मी पुन्हा तेल घातलं, पांढरे तीळ घातले थोडेसे आणि राहिलेलं जेवढं पीठ होतं ना तेवढं घालून एकसारखं पसरवून ह्याला पुन्हा झाकून आपल्याला सात ते आठ मिनटं ह्यालासुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हा हांडवा आपल्याला एखाद्या सुरीने किंवा असा पिझ्झा कटरने कट करून घ्यायचा. म्हणजे लहान मुलांना कसं पिझ्झा ज्याप्रमाणे आपण खातो ना त्रिकोणी आकारात तर तसा खाल्ल्याचा फील येतो आणि त्यांना आवडतो सुद्धा. तर तुम्हीसुद्धा ही साधी सोपी आणि पौष्टिक रेसिपी एकदा नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल म्हणजे आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.